Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपुरातील धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फंडात भ्रष्टाचार प्रकरणी आरोपींना अटक करण्याची फड वारकऱ्यांची मागणी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीत मानाचे स्थान असणाऱ्या पंढरपुरातील धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडात 1.5 कोटीपेक्षा अधिक रकमेचा भ्रष्टाचार प्रकरणी पंढरपूर जिल्हा न्यायालयाने इश्यू प्रोसेसचे आदेश देऊन 11 आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संबंधित सर्व आरोपींना अटक करावी अशी मागणी नारायण सुरवसे यांनी पत्रकार परिषदेत केली. धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडाचे अध्यक्ष नारायण त्र्यंबक सुरवसे आणि सचिव तुकाराम दळवी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तानाजी शिवाजी होळकर, मुक्काम होळे बुद्रुक, तालुका पंढरपूर, अरुण बापू पाटील, राहणार एकंबा, तालुका औराद, जिल्हा बिदर यांच्यासह एकूण 11 लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये भादवी कलम 406, 420, 467, 468 यासह 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे, असे विद्यमान अध्यक्ष नारायण सुरवसे यांनी सांगितले. पंढरपूर येथील धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडात जून 2012 सालापासून बेकायदेशीरपणे मठात घुसून अध्यक्ष म्हणून अरुण पाटील आणि उपाध्यक्ष म्हणून तानाजी होळकर यांनी बोर्ड लावत वारकऱ्यांची दिशाभूल केली. त्याचबरोबर तेवढ्यावर न थांबता वारकऱ्यांकडून बेकायदेशीरपणे लाखो रुपये उकळले आहेत. 2019 साली सदर बाब फडाच्या मूळ विश्वस्त आणि वारकऱ्यांना लक्षात आल्यानंतर संस्थेचे बँक खाते गोठविण्यात आले. याबाबत अधिक माहिती घेतली असता जून 2012 ते जुलै 2019च्या कालावधीत बोगस अध्यक्ष अरुण पाटील आणि बोगस उपाध्यक्ष तानाजी शिवाजी होळकर यांनी उस्मानाबाद जनता सहकारी बँक आणि पंढरपूर अर्बन बँकेतून जवळपास 1.5 कोटी रुपये काढून आर्थिक भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप नारायण सुरवसे यांनी केला आहे.
ही बाब उघड झाल्यानंतर सदर बोगस अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्यासह इतर आरोपीविरोधात पंढरपूर प्रथमवर्ग जिल्हा न्यायालयात खाजगी तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीची दखल घेऊन न्यायालयाने पंढरपूर शहर पोलिसांना 202 प्रमाणे चौकशीचे आदेश दिले आणि त्यानंतर हा पोलिसांच्या चौकशी अहवालावरून कोर्टात गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्य आरोपी अरुण बापू पाटील राहणार बिदर कर्नाटक, तानाजी शिवाजी होळकर मुक्काम होळे बुद्रुक पंढरपूर, संगय्यप्पा संभय्यप्पा स्वामी राहणार कामारेड्डी तेलंगणा, वैजनाथ मारुती माने राहणार माडज जिल्हा उस्मानाबाद, बालाजी विश्वनाथ कोल्हे राहणार खुटेगाव तालुका औसा लातूर, गुंडेराव लक्ष्मण चेवले राहणार हिप्परसोंगा तालुका औसा लातूर, बाळू मच्छिंद्र शेळके राहणार चिलाईवाडी तालुका पंढरपूर, मच्छिंद्र सुखदेव शेळके राहणार चिलाईवाडी तालुका पंढरपूर, अरुण गोपाळ ताकवणे राहणार पारगाव दौंड, विश्वास मुकुंद देशमुख राहणार कातपूर जिल्हा लातूर आणि तत्कालीन उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे मॅनेजर वसंत दत्तात्रय भातलवंडे राहणार उस्मानाबाद या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वास्तविक पाहता गोरगरीब वारकऱ्यांनी कबाड कष्ट करून कमावलेली रक्कम आपल्या सद्गुरूच्या चरणी अर्पण करण्याच्या उद्देशाने मठामध्ये आणून दिलेली असते. त्याचा गैरफायदा घेऊन संबंधित आरोपींनी वारकऱ्याचे सोंग घेऊन विश्वस्त असल्याचे भासवत सर्वसामान्य वारकऱ्याची फसवणूक केली आहे, असा आरोप करत सर्व आरोपींना अटक करावी अशी मागणी नारायण सुरवसे यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेत तुकाराम दळवी, एकनाथ काळे, श्यामसुंदर चव्हाण, बाळकृष्ण चव्हाण, राम माने आदी उपस्थित होते.
तर आपलं नाव सांगून बोला.
मी नारायण त्रिंबक सुरवसे, राहणार सोलापूर, पंढरपूर येथील वैकुंठवासी हरिभक्तपरायण धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फड पंढरपूर याचा अध्यक्ष असून सन 2012 ते 19 या कालावधीमध्ये तत्कालीन विश्वस्त नसलेल्या लोकांनी भ्रष्टाचार करून 1.5 कोटीचा अपहार केला आहे. म्हणून आम्ही खाजगी फिर्याद पंढरपूर न्यायालयामध्ये दाखल केली होती. त्यामध्ये इश्यू प्रोसेस होऊन 420, 406, 467, 468, 34 प्रमाणे पंढरपूर न्यायालयाने सदर लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये तानाजी शिवाजी होळकर, अरुण बापू पाटील, संगय्या आप्पा स्वामी, वैजनाथ मारुती माने, बालाजी कोल्हे, गुंडेराव चवले, मच्छिंद्र शेळके, बाळू शेळके, अरुण ताकवणे व तत्कालीन उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे मॅनेजर वसंत भातलवंडे व विश्वास देशमुख या लोकांवरती सदर 420 प्रमाणे गुन्हे दाखल झाले असून त्यांना कोर्टाने त्यांच्यावर गुन्हे सिद्ध केलेले आहेत.
काय किती कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, कशा कशा आणि याच्यामध्ये कोण कोण बँकवाले कसे सहभागी आहेत, काय
अंदाजे 1.5 कोटीचा आहे. बँक मॅनेजरने अधिकार आहेत किंवा नाहीत याची कसली खातरजमा न करता लाखो रुपये विड्रॉल करून दिलेले आहेत.
कुठले कुठले बँक सहभागी आहेत, कोणा
उस्मानाबाद जनता सहकारी बँक आणि पंढरपूर अर्बन बँक महिला शाखा.
काय मागणी काय आता तुमची?
आमची मागणी अशी आहे की आपल्या माध्यमातून आमच्या वारकऱ्यांना आव्हान करायचं आहे की अशा चोरापासून सावध राहून अशा लोकांना इथून पुढे तरी कुणी पैसे देऊ नये किंवा पावत्या फाडून त्यांना भ्रष्टाचार करायला सहकार्य करू नये, अशी आमची विनंती आहे.
बस.